सगळ्या कामाला झोपलीत का?
हे समजा उसा बिसात सध्या आहे.
बडाव किती वर्षाची आहे ती?
गेल्या वर्षी पडलं त्याचा अजून ती वर आहे तुम्ही बघा.
हां. आता कोणती कोणती कामं केलीत बैलांना?
बैलांना आंघोळ, बैल आंघोळ.
हां, बर. कधीपासून करताय असं मग काम तुम्ही सगळं?
काम लई दिवसापासून चालू केलं आता.
तरी साधारण किती वर्ष होत आलं?
25 वर्ष झाली.
हा,
25 वर्ष झाली.
25 वर्ष झाले कामाला.
हो, कामाला 25 झाली.
मग आता सध्या सगळे ट्रॅक्टर वापरते, तुम्ही का वापरत नाही ट्रॅक्टर?
ते परवडत नाही ट्रॅक्टर, ती घाणी निघत नाही ट्रॅक्टरनं, वरबा होतं, चिखलाय राहणं चालत नाही.
हां,
बैल असली म्हणजे बैलांना मागं अडकलं तरी वसायला येते. ती ट्रॅक्टरवाली वसत नाही, वरबडत नाही, तिकडल्या करायला तिकडल्या करायला काय करणार.
म्हणजे कडाकोपरा निघत नाही.
हे हे निघत नाही.
आणि दुसरा फायदा काय बैलांनी केल्यावर मेहनत
बैलानं केलेलं रान पोकळ राहते समजा. ट्रॅक्टरनं हाणलेलं तर कुळपी डिगी लागत नाही, दगडासारखी होती रान.
होते ते.
दगड बन बेहड बनले बनते.
आता हे डुबे हाताने केलेत का आयती बनवलीत?
मी तयार केले ती पोरांना कापून इथं वेल्डिंगवाल्यानं करून दिली.
आणि ते राहिलेलं तर परत कसं काढायचं?
जाते त्याला पुन्हा एखादं लय त्यानं उठलं तर काढायचं, नाही तर फवारलं म्हणजे आपलं जाते फवारलं.
बरं. फवारणीपेक्षा खुरपणी केलेलीच बरी ना?
नाही, फवारायचं कुठं लय राहत नाही त्याला आता.
हां,
लय राहत नाही.
थोडं थोडं राहते.
थोडं थोडं राहते.
बैल घरची काही घेतलेली?
घेतलेली बैल.
बाहेर नाही घेतलेली. मग साधारण आता किती आलं तरी देवा म्हणतं?
बैल 1.5 लाखाला.
1.5 लाख आलं तरी द्यायची. कोणती कोणती कामं केली बैलाने?
बैलानं उसात गाठले ते बघा, उसाचे 2-4 दिवस होते, पण मका बाजरी समजा पेरले.
बर.
बळीला लांगर दोन घालून हाणले.
बर.
बळी लांगर दोन बळी जायचं बरं हो.
हं, हं, हं.
एका बळीला नाही जमत, मेळ लागणार लवकर.
नाही लागत एकानं.
दोन बळीच.
पहिल्यासारखं खिलारचं प्रमाण आहे का आता?
हे बदल गुरुच नाही ते कोणाकडं, कुठलं आणायचं आपल्या गुरु कोणाचा आहे? एक गाई राहील नाही कोणाकडे.
कारण काय असेल?
जनावर राहिले ते कोण राखे नाही लोक, कसं अडचणी गेले तर राखायला लोकांना.
हां,
देशी लय कमी झाले की राव, लय खांडवा खांडवा असायचं.
कारण काय काय असतील? काय तर गोष्ट बदल घडायला कारणं असतात त्याला.
बदल म्हणजे काय माहिती, माणूस आळशी झाले.
आळशी झालाय.
आळशी आळशी झाले माणूस. माणूस नाही जनावर राखू लागायला, राखायला नको म्हणते. आयतं व्हायचं
मग जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या कष्टाच्या आहेत त्या.
कष्टाचे पहिल्यासारखं कुठं आता जमायचं ह्यांना माती जमायचं. पहिले वासरा आईचा दाना बोलू याड लागेल.
हां,
लई माहिती वासरं होती पहिले आमच्या गावात बी लई जनावर होती, लई गुरं. त्यांच्यात 10-15 गाया होत्या.
पूर्वी.
पाटला नाही लई गाया, लई वासरं असायची. आता राहिले नाही गुरं राहिले नाही, वासरं बी नाही कोणी तशी.
मग त्यांच्या प्रमाणानुसार त्यांची रूपं पण नसतील आता.
जनावर राहिले नाही तसं नाही, जातगोतच गुराई कोणाही राहिले नाही.
फक्त गुरं राहिली की आता ह्यांच्यात एक गाय, दोन गुरं आहेत, त्याच्यात एक गाय चांगली आहे.
बर.
आणि त्या तिथे एक वाटेला एक गाय चांगली आहे, नाही गुरं नाहीत कोणाची.
आता तुमचे जोडीदार अजून कोण कोण आदिष्ट असतील की?
पाटला ए तिकडं मग खाली आहे ती गुरुची कार.
खाली कुठं कोणाकडं?
भारतमामाकडे ही गाय चार पाच गाय चांगली आहे.
भारत मामाला ओळखताय?
ओळखायला काय गाय.
कधीपासून?
हे लय संपर्क आहे, 25 वर्ष होऊन गेली.
बर.
हम्म.
मग त्यांना आहे पारख आणि त्यांच्याकडे गुरं आहेत?
हे चांग हे गुरु चांगली गाय आहे.
तुमच्याकडे किती आहेत?
माझ्याकडे एकच आहे कालवड आहे.
का एकच ठेवली?
जुनं म्हातारे काय होते मेले, ते खोंड होती इकडे, पुन्हा एक गाय वासरू पाच नव्हती इकून टाकली.
बर.
दोन गुरु म्हातारे मेली आणि पुन्हा ती बी कालवड इकलं होतं.
हं.
नेलं नाही, राहिलं राहिलं मग ती 5-6 महिने पुन्हा गाप गेलं.
राहिलीत राहिलीच.
राहिलं की राहिलं. कालवड चांगला आहे.
बरं बरं.
पुन्हा राहिलं की राहिलं.
आता बैल जर कोणाला पसंत पडली तर मोबाईलवर द्यायची का समोरून बघितल्यावर?
काय कसं बी द्या, त्याचं काय नाही. मोबाईलवर सुद्धा काय त्याला झोपवून समजा हातापायाला सुद्धा काय फॉल्ट न गेला तर काही नाही, हातापाया सुद्धा गॅरंटी त्याला.
सगळी कामाची खात्री करून.
हे कामाची समजी खात्री. मी आता समजत हाणलेली आहे.
बर.
उसात हाणतोय, पण उसात हाणलेली, पुन्हा मका टाकले, पेरले, पाळी ही समजी चालू आहे.
हं. बरं बरं बरं.
हम्म. दुधाची चालू आहे.
बडाव किती वर्षे साधारण?
वर्षभरात आहे.
वर्षभराची.
हम्म. जत्रेला जाऊन आले 2 वर्ष चिचणीला बाबा.
चिचणी 2 वर्ष केलेली बैल आहेत.
हम्म. आहे ते तिथे चिचणी पोरांना टाकलं, पोरांना पोट टाकलं चिचणी.
बर. हा. बरं बरं.
हम्म.